मित्रांनो, मी तुमचा फिटनेस कोच सागर वेताळ. मला काल जिममध्ये एक महत्त्वाचा प्रश्न एका क्लायंटने विचारला, या वयात व्यायाम करू शकतो का? ठीक आहे, त्यावर मी एक त्याला उदाहरण काल दिलं, पण मला असं वाटलं की मी व्हिडिओच्या माध्यमातून बाकीच्यांना सुद्धा कळावं, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. त्याचं वय सर्वसाधारण 35च्या आसपास होतं. मला असं वाटतं किंवा क्वचित हे कुठेतरी आपल्या ग्रंथांमध्ये किंवा कुठेतरी एक आरोग्यदायी पुस्तकामध्ये किंवा फिटनेसच्या पुस्तकांमध्ये असेल सुद्धा. आत्ताच्या जनरेशननुसार किंवा आपलं जे खाणं पिणं चाललं आहे त्या गोष्टीनुसार वय वर्ष 30 ते वय वर्ष 50पर्यंत आपण स्वतःला डेव्हलप करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. कारण की 30 वयानंतरनं उतरत्या वयामध्ये एकतर तुम्हाला फिट राहणं खूप गरजेचं आहे, किंवा जर वय वर्ष तुमचं 40पर्यंत गेलं त्यावेळेस काही लोकांचे असे प्रॉब्लेम्स, काही लोकांचे, मी प्रत्येकाचं म्हणत नाही आहे, काही लोकांचे असे प्रॉब्लेम आहेत की डायबिटीज, शुगर वगैरे, BP, कुठंतरी काही गुडघ्याचा त्रास होत असतो, कमरेचा त्रास होत असतो, काहींना छातीचा त्रास होतो, काहींना मणक्याचा त्रास असतो. ह्या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला वाचण्यासाठी वय वर्ष ते गॉड गिफ्ट आहे, ते परमेश्वराने दिलेली एक देण आहे की 30 वयापासून 45 ते 50 वयापर्यंत तुम्ही स्वतःला इतकं चांगलं फिटनेसमध्ये ठेवायला हवं, इतकं सुंदर स्वतःला फिटनेसमध्ये ठेवायला हवं की त्याचं कौतुक करताना सुद्धा समोरच्याला आश्चर्य वाटलं पाहिजे की खरंच छान आहे वगैरे, मस्त मस्त व्यवस्थित छान. तर ठीक आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा, ही तुलना त्याच्यापाशी. पण तुम्ही स्वतःला घडवणं खूप गरजेचं आहे की त्या वयामध्ये, उतरत्या वयामध्ये 30 ते 45 ते 50 या उतरत्या वयामध्ये तुम्ही स्वतःला खूप चांगलं घडवणं खूप गरजेचं आहे. उतरत्या वयामध्ये तुम्हाला गॉड गिफ्ट मिळालं म्हणलं तरी चालेल, ठीक आहे. तर अशा गोष्टीमधनं तुम्ही वय वर्ष 30पासून ते 50पर्यंत स्वतःला घडवलं पाहिजे. व्यायाम करा. व्यायाम जर करायला वेळ नसेल तर रोज योगा करा, घरी करा. खूप साऱ्या टिप्स आहेत यूट्यूबला, तुम्ही तिथं चेक करू शकता, गुगलला किंवा काही पुस्तकं अवेलेबल आहेत. व्यायाम करा, योगा करा, स्ट्रेचिंग करा, ॲरोबिक्स करा, झुंबा करा, हार्ड वर्किंगमधला वर्कआउट करा, हार्ड वर्कआउट करा, किंवा तुम्ही अजून तुम्हाला कोणताही वर्कआउट माहिती असेल तुमच्या पद्धतीने का, जर काही जमलं नाही तर किमान वॉकिंग तरी करा. वॉकिंग हा सगळ्यात मेन पाया आहे वर्कआउटचा. व्यायाम करण्याचा मेन पाया म्हणजे हा वॉकिंग, चालणे. व्यायाम करायला रोजचा 40 मिनटं तरी किमान द्यायला पाहिजे. त्या 40 मिनटातून तुम्ही स्वतःला किती एनर्जी क्रिएट होते हे तुम्हाला हळूहळू कळेल. व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता व्यायाम करायला वेळ नसेल तर त्यांना तुम्ही विचारा जे या वयामध्ये आत्ता आहेत 40 ते 50मध्ये, की त्यांचे किती प्रॉब्लेम्स आहेत शरीराचे, सर्वांचे नाही, क्वचित लोकांचे. तर धन्यवाद मित्रांनो, मी रजा घेतो आणि तुम्ही या गोष्टीचा विचार करा आणि नक्कीच व्यायाम करायला सुरुवात करा. Thank you.